परिस्थिती शांततापूर्ण आहे आणि नियंत्रणात आहे इथे एस पी पुणे ग्रामीण आणि त्यांचे सर्व अधिकारी आणि पर्याप्त संख्येमध्ये मनुष्यबळ पोलीस खात्यात उपलब्ध आहे त्याच्यासोबत एस आर पी एफची एक कंपनीसुद्धा आम्ही इथे तैनात केलेली आहे इथे जी काही परिस्थिती एक आहे की आज साडे अकरा ते साडेबारा एकच्या दरम्यान उद्भवली आणि त्याला कारण ठरलं की एक सोशल मीडियावर एक पोस्ट एका मुलांनी पब्लिश केली ते स्टेटस ठेवलं इथे आणि त्याच्यामुळे तात्कालिक प्रतिक्रिया एकाएकी यवत भागामध्ये उमटली ते उपलब्ध पोलीस बळ आणि पोलीस अधिकारी इथे होते कारण मागच्या एका घटनेमध्ये आम्ही आरोपी पकडलेले आहेत दोन मोर्तीची जी विटंबना झाली त्याच्यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आले होते काल कालचा मोर्चाही शांततेत पार पडला होता पण आजच्या पोस्टच्या घटनेमुळे एकाएकी तीव्र प्रतिक्रिया उमटली आणि त्याच्यातून ही घटना आज घडलेली आहे पण सध्या मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की स्थानिक प्रशासन जिल्हा पोलीस जिल्हाधिकारी प्रशासन यांनी तातडीने परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी पावले उचलली आपण इथे प्रोविटरी ऑर्डर्स बी एन एस एस कलम एकशे त्रेसष्ट अन्वे यवत परिसरासाठी लागू केलेला आहे त्याच्यामुळे त्याच्या निर्देशांचे आणि प्रोहिबिटरी ऑर्डरचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येईल एस आर पी एफ आणि स्थानिक पोलीस यांच्या मदतीने सतत आवश्यक पेट्रोलिंग आणि पिकेट ह्या ड्युटी इथे लावण्यात आलेल्या आहेत जे काही इथे घटना घडलेली आहे आणि काही वाहनांचं नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी घर आणि एक ठिकाण प्रार्थनास्थळ याचंही नुकसान करण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्यामध्ये आवश्यक कायदेशीर उपाय आणि गुन्हा दाखल करणे आरोपींना शोधणे हे त्वरित आम्ही सुरू केलेलं आहे जी वादग्रस्त पोस्ट होती त्याच्याबाबतही त्या संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि तो पोलिसांच्या ताब्यात आहे भागातील इंदिरानगर सहकारनगर हा भाग विशेषतः याच्यामध्ये बाधित झाला होता या सगळ्या परिसरामध्ये अहोरात्र याच्यापुढे निगराणी ठेवण्यात येईल आणि जे काही अफवा पसरवतील गुंडागर्दी करतील आणि प्रोहिबिटरी ऑर्डरचं उल्लंघन करतील त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करणे अटक करणे हे करण्यात येईल असं मी आपल्या माध्यमातून सगळ्या समाजकंटकांना सांगू इच्छितो तर किती गाड्यांचं नुकसान झालंय काय काय व्हीलर सध्याची जी प्राथमिक माहिती आहे जिथे एक घटनास्थळ मी बघितलं तिथे दोन कारचे कासा फोडण्यात आलेल्या होत्या एक मोटरसायकलची जाळफोड आहे आणि याच्याशिवाय दोन गाड्यांबाबत माहिती मिळालेली आहे ते आता आम्ही खात्री करणार फोर्सची संख्या अशी आहे की जे जिल्हा पोलीसचं मनुष्यबळ आहे ते पर्याप्त संख्येमध्ये येत आहे त्याच्यासोबत एक एसआरपीएफची पूर्ण कंपनी आहे आणि त्यामुळे फोर्सची संख्या जी आहे उपलब्ध आवश्यकतेनुसार नाही संख्येला कसं आहे की संख्या सांगण्यापेक्षा मी हे संख्ये सांगतोय की परिस्थितीला अनुरूप संख्यावर जिल्हा पोलीस अधीक्षकांजवळ आहे बाहेरून आम्ही एक एसआरपीएफ कंपनी दिलेली आहे ते स्वतः आणि त्यांचे एसडीपीओ ऍडिशनल एस पी पी आय हे सगळे मोठ्या प्रमाणात इथे उपलब्ध आहे कार्यक्रम सव्वीस तारखेला आणखी घटना होती हळूहळू प्रेशर बिल्डअप झालं आणि त्यानंतर मी घडलं मागच्या आठवड्याभरापासून जे काही घटना गुन्हा घडला घडला होता आपण म्हणतात त्याप्रमाणे यामध्ये गावकऱ्यांशी संवाद साधून सगळ्या जाती धर्माच्या बैठक झाली होती आणि आरोपीचा शोध घेण्यास सगळे सहभागी होते पोलिसांना मदत करत होते त्यामुळेच आपण काल दोन आरोपींना पकडण्यास यशस्वी झालेलं त्यामध्ये स्थानिक सगळ्यांचा सहभाग आहे त्या घटनेपासून कालच्या सभेपर्यंत एस पी ग्रामीण यांनी पुरेसे मनुष्यबळासह बंदोबस्त ठेवला होता कालसुद्धा पूर्ण वॉच आणि सर्वेलन्स त्या सभा ठिकाणी होता आणि त्यानंतरही वातावरण सामान्य होते अशी माहिती प्राप्त आहे त्याच्यानंतर या घटनेचा निषेधसुद्धा यवतमधल्या सगळ्या नागरिकांनी केला होता त्याच्यामध्ये असा वेगळा भाग नव्हता पण तो आजच्या घटनेमुळे त्याला वेगळं वळण मिळालं त्या पोस्टमुळे अशी सध्या प्राथमिक माहिती आहे तरी आपण सांगता त्याच्याही बद्दल आम्ही आणखी तपासणी करून घेऊ ज्या गाड्यांची तोडफोड केली जमावत ती सगळी लोक गावातलीच होती की या गावाच्या बाहेरची होती सध्या जे घर मी बघितलं ते तर सध्या दोन गाड्या इच्छा दिसत आहेत आता मोटरसायकलच्या मालकीचं पडताळणी चालू आहे आणि इतर गाड्या ज्या आहेत अजून त्यांची माहिती पूर्ण आम्ही घेतलेली नाही आता घेऊ आम्ही आतापर्यंत आपण परिस्थिती सामान्य ठेवणे नियंत्रण ठेवणे याच्यात व्यस्त होते ते आपण घेऊ आणि ते खरं आहे का जास्त त्याच्यात माहिती आता आमचे पंचनामे करण्याची प्रोसेस चालू आहे त्यामध्ये जसं सरांनी सांगितलं दोन गाड्याचे काच फोडणे ते आमच्या समक्ष आलेलं आहे तसा प्रकारे एक वाहनची जे टू दोन चाकी वाहनांची जाळफोड झाली ते समोर आलेलं आहे बाकी इतर दोन तीन वाहनाला जे टू व्हीलर नुकसान करण्यात आलं सुद्धा पंचनामा चालू आहे त्याबद्दल अधिक माहिती पंचनामे झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल दगडफेक झाली लोकांच्या घरामध्ये दगडफेक हे लोक दाखवत आहेत त्यामध्ये माहिती अशी आहे की काही ठिकाणी प्रार्थना स्थळ आहे त्या ठिकाणी जे गाड्या जे काचे फोडले त्या ठिकाणी आहे एका ठिकाणी त्याच स्थळाचे बाजूला पुढे जाऊन एक घर आहे त्या ठिकाणी घराच्या एक वरच्या खिडकीच्या काच फोडण्यात आलेला आहे तसाही एक दुसऱ्या ठिकाणी एक काच फोडण्यात आलेला आहे ते पण एक स्थळ आहे ते स्थळाचा तो बांधकामाचे

हा कसा असते गा, की एवढे लोक रस्त्यावर येणार आहे आता गावाची लोकसंख्या जवळपास पंचवीस हजार आहे जर त्यातून काही हजार पंधराशे लोक पण रस्त्यावर आले तर एका प्रकाराचा माहोल वातावरण तयार होते त्यामध्ये ऑटोमॅटिकली लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होते आणि त्यामधून खूप सारे लोक ज्यांचा खूप सारा सामान विकला होता कारण बाजार काही आठ वाजता आणि सकाळी सहा साडेसहा वाजतापासून चालू होतं बऱ्यापैकी त्याचा बाजारचा दिवस गेला होता तरी जे काही सामान होता ते घेऊन गेले आता ते जे आपल्याला दिसते काही ते शिल्लक राहिलेला त्यातून त्यातून सध्यापर्यंत प्राप्त माहितीनुसार काही लोक गावाचे होते आणि त्याच्याबरोबर काही लोक गावाचे ना होते असा आम्हाला माहिती प्राप्त आहे त्यात सीसीटीव्ही आणि बाकी तर तपास करून त्याचा शोध करून कायदेशीर कारवाई केली जाणार

तर त्याच्यातून नावपत्ते ओळख पटून ते केले जाईल त्यामुळे ते इच्छे आहेत की बाहेर जे आहे ते तपासाचा भाग आहे आणि अद्यापपर्यंत पर्यंत जी काही नावांची माहिती आपण विचारतात ती सध्या निष्पन्न झाल्यावरच आपल्याला पुरवण्यात येईल तारखेपासून हे सगळं आपण हे जे प्रश्न विचारला आहे ते खर तरी त्याचे एक पार्श्वभूमी आहे मागचे आठ दिवसामध्ये जे आमच्याकडे इथे घटना घडली होती त्यामध्ये विटंबनाची घटना होती त्यामध्ये तो एक आरोपी होता त्याचा शोध घेण्यात आला त्यामध्ये स्थानिक लोकांनी रोष प्रकट केला हा स्थानिक लोकांनी जे रोष प्रकट केला त्यामध्ये गावाचे फक्त एका घटकाचे एका कम्युनिटीचे लोक ना होते अख्खे गावाकडून हा सगळी घटनाचा निषेध करण्यात आला होता म्हणून त्या गावाचे वेगवेगळे घटका वेगवेगळ्या समाजाची आपसात बसून मिटिंग झाली होती पोलिसांसमोर पीस कमिटी मिटिंग मीटि झाल्या होत्या आणि आता पण ही माहिती आम्ही परत चेक केली आहे की गावात पूर्णपणे शांतता झाली होती मोर्चे झाले आक्रोश झाला परंतु कुठेही असे प्रकारचा वातावरण नव्हता ज्यामुळे कायदा ज्या सुव्यवस्थेचा का प्रश्न आहे त्याला धोका निर्माण होईल परंतु ते असे प्रकारचा जर एकदा माहोल तयार होते त्यावेळी कुठेतरी एक जे मानसिकता आहे एक सोशल सायकॉलॉजी आहे ते, ते ह्याचा रेझिड्यू राहून जात आहे हा इमिडिएटली आज हा माणसाने एक जे स्टेटस टाकला ते त्या रेजिड्यू एक इमोशनल ह्याचे मी म्हणतो के अचानक समोर आला ते लोग तरुण जे होते रूड भर आले पं एक ता जे आज है सभी जे परिस्थिति है कंट्रोल करते आता सद्या तरी लाभ आए फॉर द नेक्स्ट फॉर्टी एट आवर्स आम्बी कंटिन््यू आ रिव्यू कंटिन््यू करना है ते जे व्हिडिओग्राफी आहेत ते एक्झामिन करण्यात येईल आणि तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे त्याच्यामध्ये कंटेंट आढळल्यास त्याच्यात कायदेशीर कारवाई पुरत करण्याचं ठरवलं एक आज सगळा जो भाग आहे तो खूप शांत आणि अजिबात होईल पण आजच्या काही महिन्यांपासून घटना घडतात तर याला नेमकी काय करणे अहवाल आला त्यात काय तुम्हाला मुद्दे दिसतात जे या सगळ्या घटनांना कारणीभूत करताना आपण पाहतो त्यात बघा महत्वाचं ही आहे की नागरिकाची सुद्धा प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे आज सगळेजण सुशिक्षित आहे तरुण काही वेळी विचार न करता कुठले प्रकारचे स्टेटस ठेवणे किंवा एखाद्या माणसाचे त्याचे स्वतःचे जीवन मध्ये कुठले प्रकारचे प्रस्ट्रेशन असल्यामुळे तो असे प्रकारचे विटंबना करणे एका ठिकाणी जाऊन दारू पिऊन असे प्रकारचे प्रकार प्रकरणे करणे ते हे खूप सारे वेगवेगळे कारण आहे ज्यामुळे काहीवर अचानक घटलेली घटना जी आहे त्याच्यात समाजाचे मनावर परिणाम होते आणि म्हणून असे प्रकारच्या काही वेळी कायदा उस्थाचा प्रश्न निर्माण होते याचा अधिक तपास आमच्या दृष्टीने कायद्याची दृष्टीने केला जाणार आहे पण समाजाने सुद्धा कल्चरच्या हिशाबाने आणि सोसायटीच्या हिसाबाने सुद्धा ह्याचा अनालिसिस केला पाहिजे आपले तर्फे पण हे मेसेज पुढे माध्यमाने लोकांना हीच ही चवान आहे की विशेष करून हे तरुण पिढी जे आहे की त्यांनी असले कुठल्याही प्रकारचे ऑब्जेक्शनेबल स्टेटस लावायचे नाही असे प्रकारचे आपण ज्यामुळे कायदा व सुवस्थाचा प्रश्न निर्माण होईल आपण कधीही स्टेटस वगैरे लावले त्याच्यात गुन्हे दाखल केले जाणारे सख्त कारवाई केली जाणार पण त्याचबरोबर जर कोणी असे प्रकारचा कृत्या केला आणि त्याची इन्फॉर्मेशन नागरिकाने आम्हाला दिली पाहिजे पोलिसांना दिला दिली पाहिजे बरोबर कायदेशीर कारवाई होईल परंतु जर आपण कायदा मोडण्याचा प्रयत्न केला कायदा व वस्वस्थाचा प्रश्न निर्माण करण्याचा सामाजिक समाजाचे लोकाला त्रास देण्याचा काम केला किंवा असे प्रकारच्या दंग वगैरा घडण्याच्या प्रकार त्याचे विरुद्ध सुद्धा सक्त कारवाई करण्यात येईल आणि अफवा पसरू नका आणि अफांवर विश्वास ठेवू नका हे सुद्धा नागरिकांना आमचं आवाहन आहे